शेतकऱ्याच्या बायला चहा ठेवा सांगा बरं तांब्यावर पाणी डायरेक्ट पातळत होती तिथे ही श्रीमंताची बाई तशी नाही लय दरिद्री अगं पाजी तीच का आला काय तू चहा वाचून काय कोणच चाललंय कप मुजी ती ही आडपाट शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो अनारे चहा वजन आहे हे श्रीमंत हलकट खिडकीजवळ जवळ जा हो जाते बरं त्यांचे इंजिनियर सुद्धा बंगल्याचे इतके कंट्रक्शन मध्ये तुम्ही कोणत्या घरात जा, जा? सोफा शेटचं टोकन किचनचं टोकन इक्वलच आहे इंजिनिअरने सुद्धा कंट्रक्शन किती वारी करेल कोणत्या घरात जा तुम्ही ते मॉडेल मला सांगा तुम्हाला व्यसन आहे नाही नाही करायची इच्छा सिगरेट सिगरेट ओढता का नाही नाही दारू पिता नाही नाही सुपारी नाही आंबट अंबटोर नाही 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 मी काय तुमच्याकडे मागणार आहे का हा म्हटल्यावर तरी व्यसन पाहिजे ना पथ्य काय सांगू तुम्हाला मी आता पोपट नाही करायचं डॉक्टर मला सांगा तुम्हाला व्यसन आहे नाही नाही कसं असतं माहितीये का मी थोडं ऐकवतेस तुला सांग हा त्याला हो सध्या मुलीच्या बापासमोर तीन प्रश्न आहेत आणि पोराच्या बापा एकच प्रश्न आहे पुरीच्या बापा सध्या तीन प्रश्न आहेत सर्व्हिस आहे शेती नाही आहे सर्विस नाही दोन्ही आहे सुईचं नाही ते रिक्षात टाकून आणाव लागले हे तीन प्रश्न पुरीच्या बापापुढे आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे कोणची का मिळालं सध्या मुलीच्या बापासमोर तीन प्रश्न आहेत आणि पोराच्या बापा एकच प्रश्न आहे पोरीच्या बापा सध्या तीन प्रश्न आहेत सर्व्हिस आहे शेती नाही शेती आहे सर्विस नाही दोन्ही आहे सुईचं नाही <laughs> घरी जेवायला काय रोग झाला का तुम्हाला रोट्या तंदुरी हलकट क्वालिटीची आणि त्या भाजायला तवा नाही आहे तावा आहे आणि त्याला उलट निना ये हुक ए हुक वन टू थ्री वन टू थ्री तरी बावीस बावीस रोट्या खानावी सांगेत बावीस बावीस म ह्या पुढे बसेला आत्ता कीर्तना रोट्या खाऊन आला का अख्यारात फेरण लावलं तरी घाण जाईल जायला घरात घरी जेवायला काय रोग झाला का तुम्हाला रोट्या तंदुरी हलकट क्वालिटी शंकराने भूतांना वरदान दिलं तुम्ही अंग हलवल्याशिवाय कुणाचीही मंगल अष्टक होणार नाहीत तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली महाराज ही फार जुनी पद्धत आहे महाराज ही भूतांची आवला दे महाराज म्हणून तर नाचताना काही काय असं करतात पा हे कॅबिन मधून पडलेलं भूत भूतांना वरदान दिलं तुम्ही आंग हलवल्याशिवाय होणार तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली महाराज ही फार जुनी पद्धत आहे महाराज ही भूतांची अवला दे महाराज म्हणून तर नाचताना काही काय असं करतात पा हे कॅबिन मधून पडलेलं भूते शंकर एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझं हा चाळीस वर्ष या शब्दाच्या पुढं नाही यानं केवढा त्याग केला याच्या इतका त्यागी का कोणी आई सोडली बाप सोडला बहीण सोडली गाव सोडलं पाहुणे रावलं केवढा त्यागी महात्मा आहे वाघ होता लग्नाच्या अगोदर वाघ बिबट्या झाला बिबट्या आणि तुला पोरगा एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे पण तो ऐकत नाही दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझं हा चाळीस वर्ष तू या शब्दाच्या पुढे नाही त्याग केला याचा इतका त्यागी सापड चार एकरात लावला लाम मूज चार लावला लांबला सासूबाई आमच्या घरातली घुस आता तो नेट ऐक उंदराला केली बायको नाव ठेवलं उंदरी उंदराला केली बायको नाव ठेवलं उंदरी आणि सोनबाई माझी घरात घुसलेली काळे ढोस के <laughs> एक ऐकू गेला पाहिजे तीनदा तीनदा नाही बोलायचं मग मिळाला तू फक्त एवढं म्हणायचं काल आलं तर या भावाचा फोन पाचच मिनिटात चार निघायचं काय आहे काय का, एक वाक्य सांगतो महाराज तुम्हाला पटलं तर हा मला आपण आपल्या बायकोच जर कधी आपल्या भावाबद्दल ऐकलं नाही ना तर आपल्या भावाची ना आपली कधीच मारामारी होणार नाही काय मध्ये तुमचं आज मी माझ्या भावाचा दुश्मन झालो तू तु, तुम्ही तुमच्या भावाचे दुश्मन झाले एकमेकाचं तोंड पाहत नाही याचं एकमेव कारण काय कोणाचं ऐकून मग तुम्हाला आयडिया सांगून ठेवतो आपल्या भावाबद्दल आपली बायको काही बोलली ना आपण भक्त खरं आहे काय अभ्यास आहे तुझा हे <laughs> अजून माझ्या ध्यानात आलं वा वा पाहू पाहू चा ठेवू हो। नाही बोला एवढा मोठा रावण त्याची लंका सोन्याची होती आपल्याकडे काय दोनच अंग तरी पंक्तीत वाट फिरते भातवार मटकीवार भात त्याची लंका सोन्याची होती शेंबडी एवढा मोठा रावण त्याची लंका सोन्याची मराठ शाळा सुटली आपण सगळे कोणी शिकलो मराठ शाळे शाळा जर सुटली ना आख्या गावाला कळायचं शाळा सुटली एवढी आडलायची कार्टी आणि त्याच्यात जर गुरुजी म्हणून ना दोन तीन दिवस सुट्टी गल्लीत आवाज बर आपण गल्लीनं पळायचं म्हणजे दोन्ही हात मोकळे नाही एक चटीला आणि एक दप्तराला दप्तराचा सुटला तरी चालन मी याची सोनोग्राफी करू हा तुम्हाला काय बनवायचे ते बनवा मला बाजरीची भाकरी चालू सर मी याला टच अहो हो टचा काय टचा इथं माझं डोकं दुखतंय त्यावेळेसाठी इंजेक्शन कशाला कशाला काय कशाला काय कशाला काय तू बिचारी शिकतीय काय प्रॉब्लेम काय शिकली तुला प्रॉब्लेम येतो रूम मध्ये पडलो का तुझ्यामुळे लाडावला हे सगळं अरे व्हॉट इज द डिफरंट ऑफ विषम संख्या अँड बायोलॉजी दिस इज सायन्स सेंटर करतोस काय तू हे मी एअर इम्पोर्ट एक्सपोर्ट अँड रबर पॅचिंग पायलट आहे नाही नाही पंक्चरचं दुकान आहे <laughs> आपलं आपल्या घरी कोणताही कार्यक्रम असला ना श्रीमंतांच्या बायकांना कधी जेवायला बोलवायचं नाही <laughs> बोलून काय करत तरी तरी ती भात खात नाही येऊ नको येऊ नको खाऊ नको मुलं तुकडून काय करतो ते जे गरीबाच्या बायकोला शिवही खाला आणि बांधूनही द्या तिच्या गादावरचा हसू तुम्हाला देव भेटू श्रीमंताला गाल आणि आपल्याला श्रीमंतच बोकांडी घ्यायची सवय लागली आपल्या घरी